आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणूक जशी जवळ येईल तशी आपापल्या नेत्याच्या समर्थकांमध्ये मोठी चर्चा होत आहे. सध्या Vita शहर आणि परिसरात एकच चर्चा जोर धरत आहे, ती म्हणजे बाबर गटाचे किंगमेकर व्यक्तिमत्व अमोल (दादा) बाबर यांची. अमोल (दादा) बाबर नेमके कोणत्या प्रभागातून लढणार यावर मोठी चर्चा होत आहे. Vita शहरात बाबर गटाचे समर्थक आपल्या युवा नेत्याविषयी जोरदार चर्चा करीत आहेत. सध्या त्यांचे नाव प्रभाग क्रमांक 2 मधून घेतले जात आहे. काही जण अमोल (दादा) प्रभाग क्रमांक 9 मधून लढणार असे म्हणत आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधून गेल्या निवडणुकीत अमोल (दादा) बाबर व नंदू काका पाटील यांच्यात चुरशीची लढत झाली होती. यामध्ये अमोल (दादा) बाबर हे 11 मतांनी निवडून आले, पण नंतरच्या काळात नंदू काका पाटील यांनीही पाटील गटाला सोडचिठ्ठी दिली. आता ते बाबर गटाबरोबर आहेत. त्यामुळे यावेळी जर अमोल (दादा) बाबर हे प्रभाग 2 मधून लढले तर पाटील गटाचा उमेदवार कोण हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. पण सध्या तरी अमोल (दादा) बाबर यांची प्रभाग 2 मध्ये मोठी चर्चा होत आहे. तसेच प्रभाग क्रमांक 9 मधूनही अमोल (दादा) बाबर हेच लढणार अशा चर्चाही होत आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये अजितदादा गायकवाड यांचे नाव जवळजवळ फायनल झाले आहे आणि अमोल बाबर हे जर प्रभाग क्रमांक 9 मधून लढले तर मात्र या दोन दादांमधील लढत जोरदार होणार आहे. आमदार सुहास बाबर हे यावेळी नगरपालिका जिंकायचीच या ईर्ष्येने आपल्या समर्थकांसह कामाला लागले आहेत. तर इकडे वैभवदादा पाटील यांनीही जोरदार तयारी केली आहे. बाबर समर्थकांना मात्र अमोल (दादा) बाबर हे आपल्याच प्रभागातून लढावे असे वाटत आहे. त्यामुळे जोपर्यंत उमेदवारी अर्ज काढण्याची तारीख येत नाही तोपर्यंत अमोल (दादा) बाबर हे नेमके कुठल्या प्रभागातून लढणार हे समजणार नाही. पण बाबर समर्थकांबरोबर Vita शहर आणि परिसरात युवा नेते अमोल (दादा) बाबर यांच्या नावाची मोठी चर्चा सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.